नमस्कार मित्रांनो, तर आपलं Smart Indian Farmer या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मी आपल्याला दाखवणार आहे की शेतकऱ्याची खरी संघर्ष कथा काय असते, हे थोडक्यात मी सांगणार आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात तुम्हाला सांगणार आहे की शेतकऱ्याची परिस्थिती तुम्ही बघत आहात की आज आहे 19 मे. आमच्या भागामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये परवा दिवशी म्हणजे जवळजवळ 16-17 मेला भरपूर वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आपण तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. तुम्हाला मी व्हिडिओ पाठवला आहे आणि मी तुम्हाला ज्या केळीचा व्हिडिओ दाखवलेला आहे ती तुम्हाला ती दाखवतो बघा. तो पहिल्यांदा व्हिडिओ वादळी वाऱ्यात पण टाकलेला आहे आणि आता तुम्ही व्हिडिओ बघू शकता की आपल्या केळी बागेतली जवळजवळ 70% काढणीस आलेला माल पडलेला आहे. हो का, संघर्ष कथा म्हणजे अशी की आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवलं जातं की केळी पिकामध्ये एवढा फायदा, एवढा तोटा. तोटा तर कोण दाखवतच नाही ती, पण सगळे यूट्यूबर्स आहेत ते फायदा दाखवतात. तर मी तुम्हाला दाखवणार आहे केळी पिकामध्ये असणारी संघर्ष कथा काय असते, नेमकी संघर्ष तर काय असतो. तर तुम्ही बघत आहे हा पूर्ण काढणीला आलेला माल आहे. हो का, तुम्ही बघा पूर्ण वेळू दिली ते ही खोडवा पिकाची बाग आहे. तुम्ही बघू शकता एक 50, 40-50 किलोची बाग आहे आणि तुम्ही बघा किती मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. काय तर राहिले का, अगदी तुम्हाला मी सगळं फिरता येत नाही याच्यात पडल्यामुळं तुम्हाला मी सगळी दाखवणार आहे. तर याच्यामध्ये असं सांगायचं आहे की केळी पिकामध्ये सगळेजण फक्त फायदा दाखवतात, तर केळी पिकामध्ये नुकसान पण मोठ्या प्रमाणात असतं. बघा तुम्ही आपली स्वतःची बाग आहे, तुम्ही कधी पण भेट देऊ शकता आपल्याला. तर यामध्ये असं झालं की आपण आज 19 मे, तर मे महिन्यामध्ये केळी पिकाला किती पाणी, मोठ्या प्रमाणात पाणी लागतं. आपण शेवटपर्यंत शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकरी कोणता का असेना, तो त्या शेतकऱ्याने काय करायचं, उन्हाळ्यात कसं बोरपाड, विहीर अशा मोठ्या प्रमाणात केळीसाठी खर्च करायचा आणि असं निसर्गाने एकदम एका दिवसात सगळं ओरबडून नेल्यासारखं होत असतं. तर शेतकऱ्याचं मला वाटतं मी या यूट्यूबच्या माझ्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच दाखवण्याचा प्रयत्न करेन की शेतकऱ्यांचं पण नुकसान मोठ्या प्रमाणात होतं, त्याला कोणताही शासन वगैरे आता एवढं नुकसान झाले तुम्हाला मी पूर्ण फिरून दाखवतोय. प्रत्येक माल हा काढणीला आलेला आहे. हो का, हा बघा, हा माल बघा, तुम्हाला अजून कुठं सगळीकडे फिरून दाखवणार पूर्ण माल सगळा आहे. हो का, हा पूर्ण काढणीला आलेला माल आहे. हो का, की कोणताही यूट्यूब चॅनल किंवा यूट्यूबर तुम्हाला अशी केळी या पिकातील संघर्षमय कथा दाखवणार नाही की शेतकऱ्याचं नुकसान किती मोठ्या प्रमाणात होतं हे तुम्हाला कोणच सांगणार नाही. तर मी तुम्हाला सांगणार आहे की जवळजवळ किती आता हे जवळजवळ 70% आपली बाग पडलेली आहे. तर 70% बागेमध्ये बघा जवळजवळ आपला ही 1.5 ते 1.75 एकराचा प्लॉट आहे.
तर तुम्ही बघा, आपण आता असं पण नाही की ह्याला काय येळू लावलेलं नाही. तुम्ही हो का इथं बघू शकता, टेकणं पूर्ण लावलेली आहे ती. टेकणं लावले, प्रत्येक घडामध्ये टेकणं लावलेली आहे ती. बघा तुम्ही हो का. आता हा घड बघा, हो का, हा हा बघा, हे बघा, ह्याला प्रत्येक घडाला येळू लावले, ती क्वचित राहिलेला आहे. आणि ही तुम्ही हा पूर्ण पट्टा बघा, हो का, हा समोर दिसतोय ते पूर्ण पडलेला पट्टा आहे, हो का, काढणीस आलेला माल, हो का, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर असा कोणताही यूट्यूबर की दाखवत नाही की बाबा शेतकऱ्याचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि ह्याला शासनाकडून कोणतीही मदत मिळत नाही. शेतकऱ्यांना मरमर राबायचं. आज तुम्हाला सांगतो, खोडव्याचा रेट आहे 8 ते 9 रुपयाला किलोला आणि मोठ्या प्रमाणात बाहेर आपण मोठ्या मोठ्या शहरामध्ये पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी गेलो तर 50-60 रुपये, 70 रुपये डझनच्या खाली आपल्याला केळी दिली जात नाही. तर अशा प्रमाणात शेतकऱ्याचं व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात लूट करतं. कोणतं शासनाकडून तर कोणतीही अपेक्षा शेतकऱ्याला मिळत नाही आणि जे कमवलेलं आहे कष्टाने आणि घामाने हे कायमपर्यंत टिकून राहत नाही. असं कुठलं तर नैसर्गिक संकट येतं आणि त्यात त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपलं ओरबाडून नेलं जातं. तर मी तुम्हाला एवढं सांगेन की व्हिडिओच्या शेवटमध्ये एवढं सांगेन की शेतकऱ्याच्या जीवनामध्ये हा नेहमी संघर्ष दडलेला असतो. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत बघा, शेतकऱ्याच्या नेहमी कोणत्याही परिस्थितीत शेतकरी हा संघर्षात असतो आणि हा संघर्ष त्याचा कायम त्याला ठेवण्यासाठी आता या केळीसाठी का साधारणपणे 9 ते 10 महिने लागलेले आहेत. आता यासाठी आता हा माल पूर्ण वाया गेलेला तुम्हाला मला दाखवता येत नाही. हे पूर्ण असं खाली पडलेलं आहे, ह्याच्या पाल्यामध्ये माल आहे, पण मला तुम्हाला दाखवता येत नाही. तुम्हाला जी उभा आहे ती पण मी दाखवू शकतो. बघा, हे असं किती मोठ्या प्रमाणात ही जवळजवळ प्रत्येक घड हा 40 ते 50 किलोचा आहे. आपल्याला बाग अवेलेबल आहे, बघाय भेटल, तुम्ही या वाटलंच तर. आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर कोणत्याही यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला शेतकऱ्याचं नुकसान दाखवणार नाही, तर मी तुम्हाला शेतकऱ्याचा फायदा आणि नुकसान हा दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करतो. आणि त्यामुळे आपल्या व्हिडिओ, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगतो की आपला जवळजवळ आज 22,000चा टप्पा पूर्ण केलेला आहे. यूट्यूबच्या माध्यमातून 22,000 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे. तर त्याबद्दल मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार मानतो. आणि मी एवढंच आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करीन की शेतकऱ्याची संघर्षमय कहाणी कशी असते आणि झालेलं नुकसान ही किती मोठ्या प्रमाणात असतं. शेतकरी तो सांगू शकत नाही, अगदी सरकारला सांगू शकत नाही, कोणाला सांगू शकत नाही, असं शेतकरी मरणाची वेळ येते. त्यामुळे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन की अशा पद्धतीने सगळी शासनाकडून आणि सगळ्या व्यापाऱ्याकडून शेतकऱ्याची लूट कशा पद्धतीने होते ते. तर एवढंच मी बोलेन आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.